संपत्तीचा संघर्ष पाहतो. तर हा भाषेसाठी भाषेचं प्रभुत्व आणि त्याच्या माध्यमातून येणारा संघर्ष तो थोडासा सांगा.
भाषेच्या बाबतीमध्ये म्हणजे आता आणि म्हणून माझ्या सगळ्या संशोधनामध्ये किंवा सिद्धांतामध्ये या देशाची सिंधू काळामध्ये अस्तित्वात असलेली भाषा कोणती असेल तर ती मराठी होती, ज्याला मारहट्टी असं असं म्हणतात, की आज महाराष्ट्रामध्ये आहे, मराठीमध्ये आहे असं आपण त्याला म्हणता येईल.
बरोबर.
आता काय होतं की त्यावेळेला जेव्हा ही विस्थापित झाले, पूर्ण ही पंचकुळ जेव्हा वेगवेगळ्या प्रदेश आले तेव्हा ती सिंधू संस्कृती घेऊनच आले. ते शेतीशास्त्र घेऊन आले, ते भाषाशास्त्र घेऊन आले, ते ठगणक संस्कृती घेऊन आले आणि तिथून ते सगळी भाषा आणि सगळे ते एकत्रच घेऊन आले. आणि मला असं वाटतं की ती अशोकाच्या काळापर्यंत ही भाषा समान रीतीने सगळ्या भारतभर बोलली जात होती. नाही तर याचं साधं उदाहरण असं आहे की अशोकाच्या भारतभर लिहिले, मग जर वेगवेगळ्या प्रांताची वेगळी भाषा असती, वेगळी लिपी असती, तर प्रत्येक प्रांतामधल्या भा वेगळ्या भाषेमध्ये अशोकाचे शिलालेख सापडले असते. जर ते भारतभरात समान भाषेत आहेत तर याचा अर्थ असा निघतो किंवा इतिहास असा दाखवतो मग आपल्याला की भारतभरामध्ये एक समान भाषा बोलली जात होती आणि त्याच्यामुळे तीच भाषा ही किंवा त्याच्या दुसरं उदाहरण मी असं देईल की आज समजा महाराष्ट्रामधले तुम्ही आणि मी आहोत, पण दोन पंजाबी बोलत असले तर मला चाळीस टक्के कळतेच, म्हणजे काय बोलतात ते समजतेच आहे.
बरोबर.
दोन गुजराती बोलू दे आम्हाला तेवढं कळते.
बरोबर.
दोन उत्तर भारतातला कोणताही माणूस जर ते बोलत असतील आपसामध्ये, राजस्थानमधला बोलत असेल किंवा कुठले असेल, तर तुम्हाला मला त्यातलं चाळीस टक्के कळते. याचा अर्थ मराठीतले चाळीस शब्द चाळीस टक्के शब्द आजही त्या भाषेमध्ये विराजमान आहेत.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे फक्त आपल्याला काय होतं की आंध्र, तमिळ, कर्नाटक, केरळ हे ही जी भाषा आहे ती नाही कळत, त्याची कारण वेगळी आहे.
बरोबर. सरांनी त्यांच्या प्रकल्पामध्ये साधारणतः जे बारा स्वर आहेत, इंग्रजीमध्ये पाच स्वर आहेत आणि मराठीमध्ये बारा स्वर आणि बाकीचे हे आपले व्यंजन.
व्यंजन आहे सर.
उदाहरणार्थ क असेल तर क आपल्या मूळचा महाराष्ट्र संस्कृतीतला क आणि इथं देवनागरीमध्ये त्याचं जेव्हा क मध्ये रूपांतर होतं, ह्या क ची एक स्वतंत्र कथा आहे, त्याचा एक स्वतंत्र इतिहास आहे, ख चा एक स्वतंत्र इतिहास आहे, ग चा एक स्वतंत्र इतिहास आहे. असं करत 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 हे संशोधन किलाकार लिपी असं म्हटलं. ही किलाकार लिपी म्हणजे तुमची काय संकल्पना आहे?
दोन गोष्टी आहेत. आता भाषेच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा भाषेविषयी बोलतो, मग लिपीवरती बोलतो. दोन मिनिटं भाषेबद्दल मुद्दा राहिलेला आहे की आपल्याकडे असं डोक्यामध्ये भरवलं गेलेलं आहे की सगळ्या भाषा हे संस्कृतमधून निर्माण झालेल्या आहेत, असे एक समज आपल्याकडे एस्टॅब्लिश केलेला गेलेला आहे, पण तो अत्यंत चुकीचा आहे. म्हणजे असं ते घडलेलंच नाही. आपल्याकडे दोन प्रांत आहेत, दोन संस्कृती मी मानतो. मी संस्कृती मी तीन प्रकारच्या मानतो. एक वैदिक संस्कृती, ब्राह्मण संस्कृती आणि श्रमण संस्कृती. ब्राह्मण आज आपल्याला ब्राह्मण आणि वैदिक एकत्र झालेले दिसतात, पण ह्या तीन भिन्न भिन्न संस्कृती आहेत. तो नंतर केव्हा तरी आपल्याला बोलता येईल याच्यावरती. पण आज आपण असं भाषेच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की संस्कृतमधूनच सगळ्या भाषा निर्माण झालेल्या आहेत, पण याचा संबंध त्याच्याशी नाही. कारण संस्कृत या शब्दाचा अर्थच आहे की संस्कार केलेली भाषा.
की ज्या भाषेवर संस्कार झाले त्याला संस्कृत असं म्हणतात. मग प्रश्न असा निर्माण झाला माझ्या मनात की कोणी कोणत्या भाषेवर संस्कार केले, मग मूळ भाषा ही कोणती, तर ते म्हणतात वेदांमधली आमची मूळ भाषा आहे. पण मूळ वेदांमधली जी भाषा आहे त्याला संस्कृत म्हणता येत नाही, कारण त्याला पाणिनीचं व्याकरण लागत नाही.
बरोबर.
पाणिनीच्या व्याकरणापेक्षा ते वेगळं आहे. मग ती भाषा कोणती आहे, तर ती अरबीशी, फारशीशी, रशियाशी इथे कनेक्ट होते.
बरोबर.
ती जी भाषा आहे वेदांमधली ती तिकडून आपल्याकडे आलेली आहे, कारण ती बाहेरून आलेली भाषा आहे. आणि म्हणून वेदांची भाषा, मग वेदांवरती ज्या भाषेवरती संस्कार कोणी केले तर ते यास्कांनी केले आणि त्यांनी निघंटू नावाचं ते सगळं व्याकरण आणि तो ग्रंथ त्याच्यावरती लिहिला. मग निघंटूवरती संस्कार कोणी केले तर ते ज्या व्यासांनी केले, ज्याला आर्ष भाषा म्हणतात, की ज्याच्यामध्ये रामायण, महाभारत या प्रत्येकाचे खंड वेगळे दिसतात, की वेदांची भाषा वेगळी, यास्काची भाषा तुम्हाला सापडेल ती निघंटूमध्ये सापडेल. निघंटू भाषेवरती संस्कार केले ते पाणिनीने केले आणि पाणिनींच्या पाणिनीय भाषा ही झाली. त्याच्यानंतर महाभारताची किंवा यांची जी भाषा आहे ती वेगळी भाषा दिसते आणि त्याच्यानंतर संस्कृत नावाची भाषा आहे. आता या भाषेचा तुमच्या माझ्या बोलीशी काही संबंध येत नाही. मग बोली किंवा दुसरी जी श्रमणांची भाषा आहे किंवा दुसऱ्या पार्टीची जी भाषा आहे, ही वैदिकांची भाषा प्रवाह झाला हा सगळा संस्कृतपर्यंतचा. इकडे आहे तो मारहरट्टी, म्हणजे सिंधू काळामध्ये जी बोलली जात होती ती मारहरट्टी भाषा आहे, तिच्यावरती संस्कार झाले. विश्वामित्र काळामध्ये ज्यांनी प्रतिसृष्टी निर्माण केली होती त्याच्या काळामध्ये तिला मार मागधी असं म्हटलं गेलेलं आहे. बुद्धाच्या काळामध्ये जी भाषा वापरली गेली तिला मागधी असं म्हटलं गेलेलं आहे. या मागधीवरती संस्कार झाले आणि त्याच्यातून मग ग्रांथिक भाषा म्हणून पाली असं आज ज्याला म्हणतो आपण, पण ती मागधीच. मग मागधीमधून ह्या सगळ्या बोली अस्तित्वात आल्या. त्या बोलीमध्ये मग यांनी त्याच्यावरती संस्कृतचं जसं व्याकरण निर्माण केलं तसं व्याकरण निर्माण करून प्राकृत, पाली वगैरे हे सगळ्या नंतरच्या बोली भाषा त्या सगळ्या निर्माण केल्या गेलेल्या आहेत.
पण आता एक एक फक्त सांगतो, आमच्याकडे जेव्हा जनगणना सुरू झाली आणि तेव्हा साधारणतः नवबौद्ध लोकांमध्ये एक पत्रक असं फिरत होतं, तुमची भाषा कुठली त्या कॉलममध्ये लिहावी, धर्म बौद्ध लिहावा आणि भाषा कुठली. लोक प्रचार करत होते, विद्वान लोक प्रचार करत होते की तिथं पाली असं टाकावं असं. आणि तुम्ही तर तुमच्या संशोधनामध्ये म्हणता की पाली ही संस्कृत दार्जिनी भाषा आहे, ती आमची भाषा नाही. तर याच्याविषयी तुम्ही सांगावं, याला आधार काय नेमका, म्हणजे तुम्हाला. हा
भाषा ही प्रामुख्याने आपल्याला असं म्हणलं जातं किंवा असं मांडतो आपण की समजा पंजाबची माणसं बोलतात ती पंजाबी, गुजरातचे बोलतात ते गुजराती, किंवा अशा वेगवेगळ्या प्रांतवाचक, दोन प्रकारे भाषेचा संबोध वापरला जातो. एक तर तो प्रांतवाचक असतो किंवा जनसमूहवाचक असतो.
बरोबर
या दोन पद्धतीने भाषेचं नाव ही केलं जातं. पण प्राकृत, संस्कृत, पाली हे जनसमूह पण नाही आणि ते प्रांत पण नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे या भाषेविषयी काही प्रश्न निर्माण होतात.
पाली हा शब्द प्रामुख्याने त्रिपिटकामध्ये कुठेही येत नाही.
बरं.
हां, त्याच्यामुळे त्याचा तो शब्द त्याही ठिकाणी नाही. याचा पहिला वापर पालीचा जो आहे तो बुद्धघोषाने पाचव्या शतकामध्ये पहिल्यांदा केला आणि त्याच्यानंतर त्या पालीची ज्या व्याख्या केल्या गेलेल्या आहेत त्या व्याख्या वेगळ्या आहेत.
बरं.
म्हणजे पालिती रक्षिती ती पाली, की जी जी पालन करते, जी रक्षण करते, हां, तो तो महत्त्वाचा प्रश्न.
पा पालन करते ती पालन, पण कशाचं पालन? हा.
ही जी पालन करते, जी रक्षण करते ती पाली. मग आता असा विचार केला, या विधानाचा जर अर्थ आपण शोधला तर भाषेचं रक्षण करणारी लिपी असते, मग खरं म्हणजे पालीला लिपी म्हणायला पाहिजे, पण आपण त्याला पालीला लिपी असं समजत नाही.
बरोबर.
कारण मग आता दुसरा विचार आपण असा केला की बा या पालीचं व्याकरण लिहिलंय का कोणी? मोगलायननी व्याकरण लिहिलं, पण तो म्हणते की मी पालीचं व्याकरण नाही लिहिलं, मी मागधीचं लिहिलं.
बरोबर. बरं.
पहिल्यांदा श्रीलंकेमध्ये त्रिपिटक हे लिहिल्या गेले लिपीमध्ये, त्याच्यामुळे त्यांनी ज्या नोंदी केलेल्या आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही मागधी भाषेमध्ये, बुद्धाची जी भाषा आहे, म्हणजे त्यांचं विधानच आहे, लंकादी वट्टेगामिनी यांनी पहिल्यांदा त्रिपिटक हे लिपिबद्ध केलं आणि त्यांचं म्हणणं असं आहे की सा मागधी मूल भाषा संबुद्धाचापि भासले, म्हणजे याचा अर्थ असा आहे की मागधी हीच मूळ भाषा आहे ज्यात सम्यक बुद्धाने भाषण केले.
बरं. बरं. बरोबर.
हे श्रीलंकेमध्ये त्रिपिटकाचं जेव्हा पहिल्यांदा नोंदी झाल्या तेव्हा ही सगळी गोष्ट झाली. आणि म्हणून मोगलायन असेल किंवा त्रिपिटकाची भाषा असेल, पाली ही भाषा म्हणून उल्लेख कोणी करत नाही.
म्हणजे थोडक्यात सरांना असं म्हणायचं, याच्यावर प्रश्न होऊ शकतात की आपल्याला जे साधारणतः आम्हाला सांगितलं गेलं की पाली पालन करते, इथपर्यंत आम्हालाही सांगितलं गेलं, काय कशाचं पालन करते, रक्षण करते, तर बुद्ध विचारांचं ती पालन करते. परंतु सरांचं म्हणणं आहे हे असं अजिबात नाहीये, बुद्ध विचारांचं पालन करणारी ती पाली नाहीये, जी व्याकरणाचं रक्षण करते, व्याकरणाच्या.
हा, म्हणजे म्हणजे जी विश
आणि याच्यामध्ये भाषेचं एक मोठं राजकारण आहे, प्रभुत्वाचं एक राजकारण. कृपया
त्याच्यामध्ये म्हणून मग या या याचा अर्थ असा होतो की त्रिपिटकामध्ये बुद्ध वचनांचं पालन केलं गेलेलं आहे. त्रिपिटक जे आहे त्याच्यामध्ये बुद्ध वचनं संग्रहित आहे, म्हणजे पालन करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ते त्रिपिटक आहे. म्हणून त्रिपिटकाला पर्याय शब्द पाली, आणि म्हणून त्रिपिटकाची जी भाषा किंवा ग्रांथिक भाषा जी आहे, जसं संस्कृत ही ग्रांथिक भाषा आहे, ती व्यवहारात कोणी बोलत नाही, ती कधी कोणी बोललं नाही, कधी ती विचारात घेतली नाही. तसं प्राकृत कोणी बोललेलं नाही, कोणी लिहिलेलं नाही, तसं पाली पण कोणीही व्यवहारामध्ये वापरली नाही. ती फक्त ग्रंथांसाठी जी व्याकरणदृष्ट्या निर्माण झाली भाषा आहे. म्हणजे त्रिपिटक जेव्हा लिहिल्या गेली आणि त्याच्यासाठी म्हणून त्या भाषेत ती लिहिल्या गेली, त्या नव्या भाषेला आम्ही आता पाली म्हणायला लागलो.
पण हे हे धाडसाचं आहे असं नाही वाटत तुम्हाला?
मग त्याला पर्याय नाही. म्हणजे हे मी माझं विधान अंतिम आहे असा दावा कधी करत नाही.
कारण सगळ्या राज्यभर सगळ्या जिल्ह्यांमध्ये गावांमध्ये रविवारचे क्लास चालतायत पालीचे, आणि ते लोक सांगतायत की ही तुमची मूळ भाषा आहे.
होते आता हा ही ही माझी विचारधारा आहे, हे माझं संशोधन.
बरोबर.
आता हे चूक की बरोबर हे ठरवण्याचा अधिकार श्रोत्यांचा आहे.
बरोबर.
मला काय वाटतं ही माझी जबाबदारी आहे.